गाडी क्रमांक एकवीस सुटला नरवणेकरांच्या मैदानातला आणि चौघात लढत चालू आली, त्यातला एकानं गिरकी मारली, बाद झाला आणि आता पड्याल तिघात लढत चालू आहे. चार नंबरवरती लोकरेवाडीकर, पाच नंबरवरती पळसीकर, दोघात लढत चालू आहे. आड्या नायकाची वाडीकरांचा हरणे अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व हरणे आणि एकोणतीस पंधराचं. गाडी क्रमांक एकवीसचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न कुमारी जिज्ञासा प्रसाद जाधव नायकाचवाडी लोकरेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा बावीस वळवा. एकला प्रशांत आनंदराव काटकर पवार मळा, दोनला ओम पाटील वडूज मॅगी आणि हिरा, तीनला निनादेवी प्रसन्न संजय भाऊ पाटील सिरस वस्ती, चार वरती बादशाह सुंदर चिकमोतकरांचा राजा, पाच वरती रामेश्वर प्रसन्न काजळा सुंदर ग्रुप जाखणगाव, सहा वरती रिया विकास.